नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील काल दिनांक 18 मार्च 2024 रोजी अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला काय बाजारभाव भेटला व तसेच आवकेची परिस्थिती पाहणार आहे आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया काल अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला काय बाजारभाव भेटला. काल गावरान कांद्याची आणि लाल कांद्याची आवक जर मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यात पाहिली तर एकूण गुणी 74,020 गुणींची आवक ही काल बाजारात अहमदनगर जिल्ह्यात आली असून म्हणजेच 40,711 क्विंटलची आवक ही काल बाजारात अहमदनगर जिल्ह्यात होती. काल जर पाहिले तर मित्रांनो, गावरान कांदा गुणी ही 55,800 गुणींची आवक म्हणजेच 30,690 क्विंटलची आवक काल अहमदनगर जिल्ह्यात बाजारात आलेली होती. व लाल गुणीची आवक जर पाहिली मित्रांनो तर 18,220 गुणींची आवक ही काल बाजारात होती, म्हणजेच 10,021 क्विंटलची आवक ही काल अहमदनगर जिल्ह्यात होती. काल जर गावरान कांद्याला जर बाजारभाव पाहिले मित्रांनो तर सरासरी 1 नंबर कांदा हा 1200 ते 1500 पर्यंत विकला गेला, 2 नंबर कांदा हा 800 ते 1200 पर्यंत विकला गेला व 3 नंबर कांदा पाहिले मित्रांनो तर 450 ते 800 रुपये विकला गेला व 4 नंबर कांदा पाहिला तर मित्रांनो 150 ते 450 रुपये विकला गेला. व लाल कांदा जर पाहिला मित्रांनो तर सरासरी 1 नंबर माल हा 1200 ते 1400 रुपये अहमदनगर जिल्ह्यात काल विकला गेला व 2 नंबर कांदा हा 800 ते 1200 रुपये विकला गेला, 3 नंबर कांदा हा 400 ते 800 रुपये विकला गेला व 4 नंबर कांदा हा 150 ते 400 रुपयेपर्यंत अहमदनगर जिल्ह्यात विकला गेला. काल जर सरासरी जर पाहिले मित्रांनो तर गावरान कांद्याला कमीत कमी दर हा 150 रुपये, तर मध्यम प्रतीचा दर हा 900 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये काल अहमदनगर जिल्ह्यात विकला गेला. तसेच लाल कांद्याला जर पाहिले तर मित्रांनो कमीत कमी दर हा 150 रुपये, तर मध्यम प्रतीचा दर हा 800 रुपये, तर जास्तीत जास्त दर हा 1400 रुपये काल अहमदनगर जिल्ह्यात विकला गेला. काल अहमदनगर जिल्ह्यात 370 गाडीची आवक ही काल बाजारात आली होती, प्रति 200 रुपये गुणीप्रमाणे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव आपण आपल्या शेतकरी बांधवांना घर बसल्या सांगत असतो.